पाच जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाची पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. ह्या कार्यक्रमात पाच जिल्हा परिषद गटातून माननीय श्री देवराज बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या पक्षातून उभे राहिलेले आहे. तसेच पंचायती समिती गणातून गांधारी मॅडम या सगळं आपल्या चोरजवाडी गावासाठी छोटीशी प्रचाराची भेट देण्यासाठी आपल्याकडे आले तरी ग्रामस्थांच्या वतीनं, गावच्या वतीनं मी पहिल्यांदा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. कुठल्याही वेळेस साहेबांनी विकासासाठी कधीही केले नाही आणि कैलासवासी बाबासाहेब चोरेकर यांच्या सुनबाई यांनी सकट आपल्या गावासाठी विकासासाठी बहुमोल सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांनी विकासासाठी नेहमी आपले आणि माझे ते वर्गमित्र आहेत आणि त्यांच्याकडे माझे वैयक्तिक
सर्वांनी आपल्या दादांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहायचं आहे. आज दोन दादा एकत्र झालेले आहेत. आपल्या गटासाठी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा आपल्याला उभा राहायचा आहे. आज जी लोक 20 वर्ष झाले आपल्या गाव भागामध्ये अविरत कार्यरत आहेत, त्या लोकांच्या पाठीशी उभं राहून आपण त्यांचे हात बळकट करून दादांना जिल्हा परिषद गटावर आणि मॅडमना, गंधारी मॅडमना पंचायती गणावर आपण निवडून द्यायचे आहे. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक स्वागत तसेच आभार मानतो. तर पाहायला गेलं तर आज आपला चोरे विभाग असेल व चोरे विभागातून ज्या वाडी वस्ती आहेत, मग त्यामध्ये चोरजवाडी आहे, मस्करवाडी आहे, साखरवाडी आहे, आपली मरळी, डपळवाडी, जावरवाडी, सावरवाडी हे आपल्या चोरेच्या वरची जी काही गावं आहेत, या गावात आपण एकमेकाला एक घराप्रमाणे आपण सगळेजण एकमेकासोबत राहत असतो आणि एकमेकाच्या सुखदुःखात नेहमी आपण एकमेकाला भेटत असतोय. काही अडीअडचणीच्या, सामाजिक राजकीय अडीअडचणीला एकत्र येत असतोय. तर आज आपल्याला जे राजकारण आहे ते राजकारण फक्त विकासाच्या दृष्टीनं करायचं आहे. यामध्ये कोणाचा मानपान किंवा कोणाचा गट हे न बघता आपल्याला आपल्या गावच्या भागाच्या विकासासाठी जे काय करता येईल त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं तर निश्चितच आपल्या गावाला आपण किंवा या भागाला पुढे जाऊन घेऊ शकतो.
आणि ह्या सगळ्याची एक मूठ म्हणजे चोरेकरांची ताकद. ज्या वेळेला चोरेकर आणि पालीकर एकत्र येतात त्यावेळेला समोरच्याचं डिपॉझिट जप्त होतं. एवढी मोठी जबाबदारी आपल्याला मिळते. हे नुसतं बोलून आपल्याला चालणार नाही. आपल्याला कल्पना आहे 7 तारखेला मतदान होणार आहे, 9 तारखेला निकाल आहे, आपल्याला लगेच कळणार आहे. पण आज मी एवढीच विनंती करणार आहे की पुन्हा एकदा कैलासवासी बाबासाहेब चोरेकरांच्या स्मृतीला जागवून विकासाचे मुद्दे आजपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्याला बाळासाहेब पाटील त्यांनी जे त्या काळापासून म्हणजे 99 पासून राष्ट्रवादीचे जे उमेदवार दिले, जिल्हा परिषदला असतील, पंचायत समितीला असतील, या प्रत्येकानं, त्यानंतर मध्यंतरीच्या काळात आमच्या जयश्री वहिनींना आपण संधी दिलेली होती, त्यांनी 5 वर्ष. पण हे करत असताना मी एवढाच मुद्दा सांगेन की जेव्हापासून राजकारणाची आम्ही 96 साली सुरुवात केली तेव्हापासून बाळासाहेब दादा आणि मी ही एका नाण्याच्या दोन बाजू कायम तुमच्यासोबत आहे. मध्यंतरी.
साहेबांनी या ठिकाणी केलं. मगाशी ॲडव्होकेट प्रसादरावांनी सांगितलेली वस्तू ती खरी आहे की पालीचं आणि चोरेकर साहेबांचं एक जुनं नातं आहे. म्हणजे माझे वडील असतील बाबासाहेब पाटील सरकार, माझे चुलते माजी पंचायत समिती सदस्य मानसिंग काका, ही जुनी जाणती माणसं एकत्र होती. जो बाबासाहेब चोरेकर साहेब असतील, ही सर्व मंडळी एकत्र होऊन या भागामध्ये त्यांनी एक विधायक कामं केलेली आहेत. आणि पूर्वीपासून जे पै पाहुण्याचे संबंध हे जतन करण्याचं काम आम्ही दोन्ही कुटुंबांनी केलेलं आहे. आणि मध्यंतरी काही मंडळींनी या ठिकाणी दुजाभाव करण्याचा प्रयत्न केला, परंतु कधी म्हणजे 2007ची अपवाद थोडीशी आपण निवडणूक विचार केली तर त्या निवडणुकीचा विचार सोडला, दुसऱ्या दिवशी आम्ही एकमेकाशी बोलत होतो. ही वस्तुस्थिती खरी आहे. शेवटी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने आपले पै पाहुणे संबंध हे जपले पाहिजे. आणि कालच आदरणीय बाळासाहेब साळुंके असतील, ॲडव्होकेट प्रसाद साळुंके, धैर्यशील भैया, निखिल साळुंके यांनी, दत्ताजीराव साळुंके यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला की आपल्या भागाच्या वतीनं आदरणीय पवार साहेबांच्या, आदरणीय आपले नेते बाळासाहेब पाटील साहेबांच्या विचाराला साथ द्यायची म्हणून कालच प्रचार शुभारंभा दिवशी त्यांनी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सातत्यानं, बाळासाहेब असतील, आम्ही सातत्यानं आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. खरं तर पहिला ज्वलंत प्रश्न असेल तर आपल्या भागाला शेतीला पाणी मिळालं पाहिजे. या पाण्याच्यासाठी 100 मीटर, 150, 140 मीटरपर्यंत हेड लागतं. यासाठी आदरणीय आपले नेते बाळासाहेब पाटील साहेबांनी अतोनात प्रयत्न केले. संधी आली होती मंत्री असताना काम करायचं, परंतु जगावर कोरोना आला, देशात आपल्या इथं कोरोना आला, त्याच्यामुळे जी संधी होती ती 1.5 वर्ष त्या कोरोनाच्या काळात गेली. आणि नंतर 4 महिने सुरळीत राज्य चालवायला संधी मिळाली, तेवढ्यात या ठिकाणी या भाजप सरकारनं ही सत्ता फोडण्याचं काम केलं. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि सत्ता काबीज केली. मित्रो, शेवटी ते काम मार्गी लागलं असतं. या ठिकाणी आपण शेतीला पाणी मिळालं पाहिजे, प्यायला पाणी मिळालं पाहिजे, गावामध्ये भौतिक सुविधा ह्या संपन्न झाल्या पाहिजे. मग आपल्या गावामध्ये सुद्धा आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांनी अनेक विधायक कामं केली. मला जिल्हा परिषदला आपण संधी दिली त्यावेळेला सुद्धा मी या गावामध्ये अनेक शाळा खोल्या असतील किंवा मराठी वसतिगृह जाणारा त्या काळचा साखो पूल असेल, अनेक कामं आदरणीय साहेबांच्या आमच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये झालेली आहे. आज आपण जर बघितलं या ठिकाणी बाळासाहेब साळुंके साहेबांच्या प्रयत्नातून इथं उपकेंद्र असेल, अनेक कामं माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून झाली. आपल्या भागाला खऱ्या अर्थानं मस्करवाडी दुर्गम भागाचा हा भाग असल्यामुळं बाबा मुख्यमंत्री असताना बाबांनी तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र ही आपल्या भागाची त्या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून सोय झाली.
आलाय का पुढे? बरं, असू दे, चालतं.
असे अनेक ठळक कामं आपल्या भागामध्ये झालेली आहेत. पण मित्र, भाजप सरकार केवळ दुजाभाव करून जाती जातीमध्ये भांडणं लावून या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांची आपली दिशाभूल करण्याचं काम करतं आणि म्हणून आपल्याला वेळेस सावध झालं पाहिजे. आज आपल्यालाही माहिती आहे की शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं शासकीय योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. खताचे दर गगनाला भिडलेले आहेत, GST काढून घेतला पाहिजे. 800 रुपयाचं पोतं 1600, 1700, 1800ला गेले. असे अनेक उदाहरणं तुम्हाला देतील, हे तुम्हाला माहिती आहे. गॅसचे दर, डिझेल पेट्रोलचे दर वाढले, महागाई वाढली, असे अनेक विचार केला तर केवळ या 14 सालानंतर भाजप सरकारनं सत्ता काबीज करण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामीण भागाला वंचित ठेवलं, शहरी भागाला प्राधान्य दिलं. ही खऱ्या अर्थानं महत्त्वाची बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी तर लांबच राहिली, पण या देशातल्या उद्योगपतींचं लाखो कोटी रुपये कर्ज माफ केलेले, 16 लाख कोटी कर्ज उद्योगपतींचं माफ केले, परंतु यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला वेळ नाही. म्हणून केवळ निवडणुका आल्या की आपल्याला आमिष दाखवायचं, खोटं बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करून मतं मागायची आणि या पद्धतीनं ही मंडळी काम करतात. मला पंचायत समितीला आपल्या सर्वांच्या सहकार्यातून सलग 5 वर्ष आदरणीय नेते बाळासाहेब पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली 5 वर्ष सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सभापती म्हणून काम करत असताना करंजोशीपासून ते दक्षिण तालुक्याच्या येवतीपर्यंत, टोकापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत आम्हाला त्या ठिकाणी जाण्याचा योग आला. प्रत्येकाला विविध योजनांच्या माध्यमातून सहकार्य करता आलं. आपल्याही गावामध्ये अनेक काही कामं किंवा विविध योजना, शासकीय योजना या देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे केला. भविष्यामध्ये उद्याच्या 7 तारखेला ही निवडणूक होत असताना ही निवडणूक कशा पद्धतीने आहे, आज आम्ही बाळासाहेबांना आम्ही एकत्र आलेलो आहे. आपल्या भागाचे प्रश्न जिल्हा परिषद पंचायत समितीला ताई आहेत, आम्ही सर्वजण हे भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्यासाठी सांगतो, कटिबद्ध राहू. समोरची व्यक्ती धनशक्ती आहे, आपली जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा लढा हा आहे आणि त्यामुळं आपण जनशक्तीच्या पाठीशी राहिलं पाहिजे ही विनंती करतो. आदरणीय चव्हाण साहेबांचे विचार, आदरणीय भागाचे नेते चोरेकर साहेबांचे विचार आपल्यामध्ये आहेत, ते विचार पुढे नेण्याचं काम उद्याच्या 7 तारखेला आपण करून मताधिक्यानं या ठिकाणी आपण मतदान करावं. आपल्या सर्वांना माहिती की या वेगळं आणि पंचायत समितीचं वेगळं मशीन होतं, पण या वेळेला त्यांनी प्रत्येक निवडणूक आयोगाने निर्णय केला एकच मशीन देणार. सुरुवातीला पांढरी पत्रिका येईल, त्या पांढऱ्या पत्रिकेवर 3 नंबरला देवराज बाबासाहेब पाटील, त्याच्या पुढं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या पुढचं चिन्हाच्या पुढचं बटन दाबून हे मतदान करायचे. त्याच्या खाली गुलाबी रंगाची पत्रिका आहे त्याच मशीनवर, तिथं 2 नंबरला गांधारी सुरेश पुजारी त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या पुढचं बटन दाबून आपण मतदान 2 मतं द्यायची आहे. त्यामुळं हे मताधिक्य देऊन पुन्हा एकदा आपण आपणाला विनंती करतो की मला आणि पुजारी मॅडमना आपली सेवा, भागात सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करतो आणि मी माझी थोडक्यात
नंतर जवळजवळ 8 वर्षानंतर आपण जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत. हे करत असताना या गटातील विकास कामाच्या दृष्टीनं 2024च्या अगोदरच्या या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीने आपल्या विभागासाठी केलेले विकास काम, त्यामध्ये आपण चोऱ्यापासून वरच्या भागाचाच आता उल्लेख करू. ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे 2011 ते 2014 या कालखंडामध्ये राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या कालखंडामध्ये उंब्रज, इंदोली आणि इंदोली चोरजवाडी मस्करवाडी या रस्त्यासाठी सर्वसाधारण 7 ते 8 कोटी रुपये खर्च केले. तो रस्ता आपण तयार करताना तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की तिथं स्वतः मी उभं राहून त्या रस्त्याची क्वालिटी, रस्ता कसा करते कॉन्ट्रॅक्टर, त्यांच्यावरती रस्त्याचं आपण काम करून घेतलं. त्यानंतर आपले जे पृथ्वी बंधारे आहे की आपला हा रेळेदार आहे, तिथून ते आपल्या टोटली वडगावच्या तारळी नदीपर्यंतचे जे बंधारे आहेत मोठे मोठे आपण पृथ्वी बंधारे बांधून घेतले. त्या निमित्तानं आजूबाजूच्या विहिरीला आपल्या शेतकऱ्यांच्या पाणी वाढलं. त्यामध्ये 2006 पासून ते अगदी 2024च्या इलेक्शनच्या अगोदरपर्यंत या चोरे विभागाचा जो शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता तो प्राधान्यानं 2006 पासून आम्ही सातत्यानं मांडत होतो. त्यावेळेचे लोकप्रतिनिधी आमदार बाळासाहेब पाटील असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, शशिकांत शिंदे, आपण चोऱ्यामध्ये मेळावा घेतला होता. आणि ह्या परिसरामध्ये एक उद्योगधंदा साखर कारखाना येतोय. भविष्यात साखर कारखान्याच्या माध्यमातून बरेच सुशिक्षित बेकारांना रोजगार मिळेल. या विभागातील शेती सिंचनाखाली येऊन ह्या विभागातल्या शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनमान सुधरेल ह्या उद्देशानं या कारखान्याची आपण या ठिकाणी उभारणी केली. डॉक्टर सुरेश भोसले, डॉक्टर अतुल भोसलेंना आपण सहकार्य केलं. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज काही असताना आपले इथली ग्रामीण भागातली मुलं तिथं नोकरीला लागली. आणि हे करत असताना शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं तसं आपला चोरजवाडी भाग बघितला, पूर्वीपासून हा भात लागवडीसाठी भाग होता. वेगवेगळ्या प्रकारच्या भाताच्या आपण शेती या ठिकाणी केल्या.
परंतु आता नवीन नवीन या नवीन काळामध्ये बागायत क्षेत्र झालं तर एक आर्थिक जीवनमान सुधारेल या दृष्टीने आपण शेतीच्या पाण्याचा प्रश्न आपण त्या 2006 पासून मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. अवधूत यादव या ठिकाणी आहेत. आमचा सातत्यानं पाठपुरावा चालू होता. 2024ला जे लोकसभा निवडणूक झाली त्यावर आपण सर्व या विभागातल्या ग्रामस्थांनी बहिष्कार टाकला. मग चोरजवाडी असेल, डफळवाडी असेल, मरडी असेल, चोरे असेल, आपण शासनाला एक सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला 50 मीटर क्षेत्रापर्यंत पाणी आणून दिलं, त्या 50 मीटर वरच्या क्षेत्राच्या जमीन तुम्ही शासनाने संपादित केल्या, शासनाने जमिनी काढून घेतल्या, तुम्हाला ह्या लोकांना जमिनीला पाणी देणं गरजेचं आहे. तुम्ही इथून 100 किलोमीटरवर मान खटावला चाळीचं पाणी नेऊन देता आणि आमच्या इथं 10 किलोमीटर असल्या चाळी धरणापासून आमच्या ज्या आजूबाजूच्या लोकांना तुम्ही पाणी देऊ शकत नाही. नजीकच्या कालखंडामध्ये शंभूराजांनी त्यांच्या पाटण तालुक्यातल्या 5 उपसा सिंचन योजनेनं 50 त्यांनी 70 मीटर हेडपर्यंतची उंची वाढवून काम पूर्ण केलं. त्यावेळेस गिरीश महाजन जलसंपदा मंत्री होते. राहिलेल्या योजना होत्या आपल्या 2 कराड तालुक्यातल्या, पाल आणि इंदोरी, त्यामध्ये आपण मोडतो. त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि 24च्या लोकसभा निवडणुकीत आपण बहिष्कार टाकला. त्यावेळेस सर्वसाधारण जिल्हाधिकारी, परत जलसंपदा खात्याचे कृष्णा खोऱ्याचे अधिकारी आले, सगळ्यांची मिटिंग झाली. संघर्ष समितीमध्ये आमचे प्रसाद साळुंके होते, इथले अवधूत यादव आहेत, अजून बरीचशी मंडळी होती, दावरवाडीची होती. कलेक्टरने आश्वासित केलं की तुमचा हा नजीकच्या 6-7 महिन्यामध्ये आम्ही हा प्रस्ताव तुमचा पुढे पाठवू. त्यांना सुद्धा आम्ही आमचे कागदपत्र सगळी दिली आणि की बाबा हे आम्हाला पाणी ह्यांना देणं गरजेचं आहे, तुम्ही जमिनी शासनाकडून शासनाने आमच्या काढून घेतल्या, आम्हाला तुम्हाला पाणी या लोकांना शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. ते दिल्या, ते जे आश्वासन ठोस मिळालं तरच आम्ही बहिष्कार मागं घेऊ. तशा पद्धतीचं प्रांत अधिकारी जलसंपदा विभागाचे शिंदे साहेब म्हणून EC साहेब आहेत, कृष्णा खोरा महामंडळाचे, ते इथं आले, त्यांनी आपल्याला लेखी दिलं. लेखी दिल्यानंतर आपण बहिष्कार उठवला आणि लोकसभा इलेक्शनमध्ये आपण प्रत्येकाने मतदान केलं. दरम्यानच्या कालखंडामध्ये 6 महिन्यामध्ये परत तुमचा विधानसभेचे इलेक्शन लागले, पण त्या कालखंडामध्ये अधिकाऱ्यांनी सर्व आपली कागदपत्राची पूर्तता करून ही फाईल आपली मुंबईला पाठवली. मुंबईला कृष्णा खोऱ्याचे दीपक कपूर म्हणून सचिव होते जलसंपदाचे, त्यांच्यावर फाईल गेली. आम्ही सर्वजण मुंबईला गेलो होतो. संघर्ष समितीचे बरेचसे अवधूत यादव माझ्याबरोबर मुंबईला होते. संपूर्ण शासनानं आपल्याला त्यावेळेस मान्यता दिली की हा प्रपोजल पाणी शिल्लक त्या धरणामध्ये किती आहे, त्या 5 उपसा सिंचन योजना 50 मीटरपर्यंत पाणी गेलंय किती आणि आता शिल्लक किती आहे, त्याचा सगळा त्यांनी ताळमेळ काढला. पाणी आपल्याला वर देणं 100 ते 140 मीटरपर्यंत देणं शक्य आहे असा अहवाल इथून कृष्णा खोऱ्याचे दादा वर गेला आणि त्या अहवालावर जलसंपदा मंत्र्यांना आम्ही बारामतीला गेलो. आता जे आपले दिवंगत अजित पवार हे मंत्री होते. आम्ही आपल्या सातारचे राज्यसभेचे खासदार त्या अगोदरच आपल्या 50 मीटर ते 100 मीटरच्या पाण्याचा प्रश्न जवळजवळ निकाली मिटलेलाच होता. त्याला तत्वता मंजुरी फक्त आचारसंहिता असल्यामुळे ती मान्यता आपली पेंडिंग राहिली. दरम्यानच्या कालखंडामध्ये विधानसभा निवडणुका लागल्या, पालीमध्ये सभा झाली, भाजपच्या उमेदवारांच्या सभेला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले. मूळचा त्यांनी प्रश्न त्या उमेदवारांनी मांडला आणि ते देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मी बाबा तुमचा प्रश्न सॉल्व्ह करतो, ते मी त्याला मान्यता दिली. पण ऑलरेडी आम्ही हा जवळजवळ 5, 6, 7, 8 वर्षात संघर्ष करून सगळा प्रस्ताव तिथं गेला, त्यांना कुठलीही अडचण नव्हती. जर 50 ते 100 मीटर तत्वता मंजुरी आपल्याला मिळालेली आहे.